Bhusawal बाजारपेठ पोलीस स्टेशनची उत्तम कामगिरी. मोटरसायकल चोरी करणारा आरोपी निष्पन्न. भुसावळ बाजारपेठ पोलीस स्टेशन येथे कलम 379 प्रमाणे दिनांक 4 मे रोजी गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. त्या गुन्ह्यात फिर्यादी म्हणून भरत शालिग्राम बोंडे, राहणार विठ्ठल मंदिर वार्ड, भुसावळ यांच्या राहत्या घरासमोरून अज्ञात चोरट्याने 30,000 रुपये किमतीची प्लटिना मोटरसायकल क्रमांक MH 19 DN 5349 ही सकाळी 9:45 ते 11 वाजेच्या दरम्यान चोरी केली होती. सदर गुन्ह्याच्या तपासात बाजारपेठ पोलीस स्टेशनचे पोलीस अंमलदार Vijay Nerkar, police head constable Yasin Pinjari, police head constable Mahesh Chaudhari, police Naik Sopan Patil, police constable Rahul Wankhede, police constable Sachin Chaudhari, police constable Bhushan Chaudhari, police constable Javed Shah अशांनी सदर गुन्ह्यातील आरोपिताचा शोध घेत असताना त्यांनी तांत्रिक विश्लेषण करून अज्ञात आरोपी निष्पन्न करून सदर गुन्ह्यातील आरोपी पुन्हा भुसावळ बाजारपेठ पोलीस स्टेशन हद्दीत असल्याची गोपनीय माहिती पोलीस कॉन्स्टेबल राहुल वानखेडे यांना मिळाल्याने भुसावळ बाजारपेठ पोलीस स्टेशनचे गुन्हे शोध पथकाने यातील आरोपी नामे किरण उर्फ करण शालिग्राम पाटील, वय वर्ष 25, राहणार गजानन महाराज मंदिरजवळ मुक्ताईनगर यास दिनांक 5 मे रोजी ताब्यात घेऊन त्यास सदर गुन्ह्याबाबत विचारपूस केली असता त्यांनी बाजारपेठ पोलीस स्टेशन हद्दीत 3 मोटरसायकल चोरीचे, जळगाव जिल्हापेठ पोलीस स्टेशन हद्दीतील एक मोटरसायकल तसेच मलकापूर सिटी पोलीस स्टेशन हद्दीतील एक मोटरसायकल अशा एकूण 5 मोटरसायकल चोरी केल्याची कबुली दिली. आरोपिताच्या ताब्यातून गुन्ह्यात चोरी केलेल्या मोटरसायकल हस्तगत करण्यात आले आहे. त्याचे वर्णन खालीलप्रमाणे. भुसावळ बाजारपेठ पोलीस स्टेशन हद्दीतील 30,000 रुपये किमतीची बजाज कंपनीची मोटरसायकल प्लटिना सिल्वर काळ्या रंगाची असलेली, तिचा क्रमांक MH 19 DN 5349. 30,000 रुपये किमतीची होंडा कंपनीची शाईन मोटरसायकल ग्रे रंगाची, तिच्यावर पांढऱ्या रंगाचे पट्टे असलेले विना नंबरची. 30,000 रुपये किमतीची HF deluxe काळ्या रंगाचे निळे पट्टे असलेली मोटरसायकल विना नंबरची. मलकापूर पोलीस स्टेशन हद्दीतील 45,000 रुपये किमतीची एक काळ्या रंगाची, त्यावर लाल पट्टे असलेली होंडा कंपनीची शाईन मोटरसायकल विना नंबर प्लेटची.
जिल्हापेठ पोलीस स्टेशन हद्दीतील 15,000 रुपये किमतीची एक काळ्या रंगाची बजाज XCD 135 model असलेली विना नंबर प्लेटची एकूण 1,50,000 रुपये मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. सदरवरील गुन्हे पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी, अपर पोलीस अधीक्षक अशोक नखाते, पोलीस उपविभागीय पोलीस अधिकारी भुसावळ भाग श्री कृष्णात पिंगळे, पोलीस निरीक्षक गजानन पळगन, भुसावळ बाजारपेठ पोलीस उपनिरीक्षक मंगेश जाधव अशांनी केली आहे. बघत रहा MH19 news. मुख्य संपादक श्रीकांत वानखेडे सोबत ब्युरो चीफ जोहेब सय्यद, जळगाव जिल्हा, महाराष्ट्र.
तर <clears throat> या मे महिन्याच्या 4 तारखेला एक विठ्ठल वार्ड मंदिर जे विठ्ठल मंदिर वार्ड तिथून एक मोटरसायकल चोरी गेली होती. तर त्या अनुषंगानं आमचे सचिन चौधरी आणि राहुल वानखेडे हे त्या दोन कर्मचाऱ्यांनी त्याच्यावर वर्कआउट केलं. तिथले आजूबाजूचे सगळे CCTV footage, कॅमेरे वगैरे चेक करून अतिशय तांत्रिक पद्धतीने त्यांनी तपास करून आरोपी निष्पन्न केला. तर तेव्हा त्यांच्या आरोपीची त्यांनी मग नंतर ओळख पटवली त्याच्यातून. तर तो आरोपी हा किरण उर्फ करण शालिग्राम पाटील मुक्ताईनगरचा असल्याचं त्यांच्या लक्षात आलं. त्याच्यानंतर मग विजय नेरकर, याशीन पिंजारी, सोपान पाटील, भूषण चौधरी, महेश चौधरी या लोकांनी मग परत एक टीम बनवली. सचिन चौधरी आणि राहुल वानखेडे यांनी पण त्याला इन्फॉर्मेशनला लीड केलं आणि त्या आरोपीला त्यांनी मोठ्या शिताफीने पकडलं आणि त्याच्यानंतर त्याच्याकडून आतापर्यंत आम्ही 5 मोटरसायकल रिकवर केलेल्या आहेत. त्याच्यापैकी 3 मोटरसायकल ज्या आहेत तर त्या आपल्या भुसावळ शहरातल्या सिटीमधल्या ज्या आहेत तर त्या चोरी गेलेल्या आहेत आपल्या, आणि 2 ज्या आहेत त्या एक जळगावमधून आणि एक मलकापूरमधून गेलेली होती, तर त्या रिकवर केलेल्या आहेत. त्याला अजून 2-3 गुन्ह्यामध्ये ट्रान्सफर केलेलं आहे. आता सध्या अजून तपास सुरू आहे. अजून त्याच्यामध्ये काही त्याच्यासोबतचे साथीदार इतर आरोपी आहेत ते पण निष्पन्न होत आहेत आणि अजूनही त्याच्याकडून गाड्यांची रिकव्हरी होईल अशी आम्हाला अपेक्षा आहे. तर आता सध्या तपास सुरू आहे सध्या.